नेहरूनगर पिंपरी येथे भीषण आग, 3 जणांची सुखरूप सुटका, कोट्यावधींचे नुकसान. नमस्कार, मी मीनाक्षी घोडके. Manpa वृत्त 24 तास या आपल्या आवडत्या Youtube चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पिंपरी नेहरूनगर झिरो बाई चौक येथे असलेल्या पुना कॉटन टेक्स्टाईल इंडस्ट्रीजच्या फर्निचर व गादी विक्रीच्या दुकानाला भीषण आग लागली. प्राथमिक तपासानुसार ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज आहे. आगीचा भडका इतका तीव्र होता की संपूर्ण दुकानं जळून खाक झाले. तसेच वरच्या 3 मजली इमारतीच्या काचा फुटल्या आणि इमारतीतील लोकांमध्ये घबराट पसरली. अग्निशमन दलाची तत्पर कारवाई. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. आगीवर नियंत्रण मिळवण्यासाठी 17 ते 18 अग्निशमन गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या आणि अथक प्रयत्नानंतर आग आटोक्यात आणण्यात यश आले. पोलीस प्रशासनाचा त्वरित प्रतिसाद. घटनेची माहिती मिळताच संत तुकाराम नगर पोलीस स्टेशन आणि पिंपरी विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त माननीय सचिन हिरे, पोलीस निरीक्षक गोरख कुंभार, पोलीस उपनिरीक्षक विनायक पाटील, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक उत्तम तरंगे आणि त्यांच्या टीमने मदत कार्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. परिसरात सुरक्षा नियंत्रण आणून मदत कार्य सुरळीत पार पाडण्यात आले. बिल्डिंगमधील 3 जणांची सुखरूप सुटका. आगीच्या धुरामुळे इमारतीतील अडकलेल्या 3 जणांना अग्निशमन दलाने सुरक्षितपणे बाहेर काढले. त्यात एक वृद्ध महिला आणि 2 मुली होत्या. त्यापैकी एका मुलीला बेशुद्ध अवस्थेत बाहेर काढण्यात आले. तिच्यावर उपचार सुरू आहेत. कोट्यावधींचे नुकसान पण जीवितहानी नाही. पुना कॉटन टेक्स्टाईल इंडस्ट्रीचे मालक बाळासाहेब भगवान बनसोडे यांनी सांगितले की या आगीत त्यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले आहे. दुकान आणि साठलेला संपूर्ण माल आगीच्या भक्ष्यस्थानी पडला असला तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. संपूर्ण क्षेत्रातून अग्निशमन दलाची मदत. कॉलवर असलेले वरिष्ठ अधिकारी रशिकांत चिपाडे, अनिल टिंबळे, गौतम इंगवले, दिलीप गायकवाड, विनायक नाळे, चंद्रशेखर हुले यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. मुख्य अग्निशामक अधिकारी तथा उपायुक्त अग्नि विभाग मनोज लोणकर यांच्या मार्गदर्शनाखाली राटणी, थेरगाव, भोसरी, चिखली, निगडी प्राधिकरण, संत तुकाराम नगर, पिंपरी मोशी, तळवडे येथून अग्निशामक दल तातडीने मदतीला धावून आले. त्यांच्या अथक प्रयत्नांमुळे अवघ्या अर्ध्या ते पाऊण तासात आग नियंत्रणात आणण्यात आली. सध्या अग्निशमन विभाग आणि पोलीस प्रशासन या घटनेचा अधिक तपास करत आहेत. या दुर्घटनेमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन करण्यात आले आहे.